मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या वाघोली येथील प्रसाद देठे या तरुणाच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी गेलेले राज्याचे आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत भावनावश झाले. आरक्षणाची लढाई लढताना आत्महत्येसारख्या टोकाचा निर्णय घेऊन आपले आयुष्य संपवू नका व आपल्या लेकराबाळांना उघड्यावर आणू नका, अशी कळकळीची विनंती त्यांनी यावेळी केली. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या प्रसाद देठे यांच्या कुटुंबियांची आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी वाघोली येथे सांत्वनपर भेट घेतली. यावेळी त्यांच्याकडून तात्काळ 5 लाख रुपयांचा धनादेश मदत म्हणून देण्यात आला. तसेच तीनही मुलांचे पालकत्व स्वीकारत असल्याचे त्यांनी जाहीर केले. मूळचे बार्शी येथील व सध्या वाघोलीत कटकेवाडीत वास्तव्यास असणाऱ्या प्रसाद भागवत देठे या तरुणाने बुधवारी मराठा आरक्षणासाठी गळफास घेऊन आपले जीवन संपवले. सावंत यांनी त्यांच्या पत्नी व 3 मुलांची घरी येऊन भेट घेतली. यावेळी ते म्हणाले, आत्तापर्यंत अनेकांनी आरक्षणासाठी आत्महत्या केल्या, त्यांचे कुटुंब उघडे पडले. आज त्यांची काय अवस्था आहे हे पाहणे गरजेचे आहे. आपण 2 दिवस त्या कुटुंबियांकडे जातो, नंतर त्यांच्याकडे कोणीही पाहत नाही. कुटुंब उघड्यावर पडते. कोणत्याही बाबींसाठी संघर्ष करत असताना धीर ठेवावा लागतो, शेवटपर्यंत लढा द्यावा लागतो. आरक्षणाचाही लढा सुरू आहे. तरुणांच्या आत्महत्येने हा प्रश्न लगेच सुटणार नाही. समाजसेवेची आवड असणाऱ्या व झगडणाऱ्या प्रसादसारख्या योद्ध्याने आत्महत्या करावी ही चांगली बाब नाही. उलट अशा संघर्ष करणाऱ्या तरुणांनी शेवटच्या श्वासापर्यंत लढा दिला पाहिजेत. प्रसाद देठे यांच्या पत्नी व मुलांशी बोलताना मंत्री सावंत हे भावूक झाले. त्यांनाही आपले अश्रू रोखता आले नाही. त्यांनी हात जोडून अशी टोकाची भूमिका कोणीही घेऊ नये अशी पुन्हा पुन्हा विनंती केली. कुटुंबाला शासकीय मदत मिळण्यासाठी मी प्रस्ताव ठेवला असेही त्यांनी सांगितले.
पूर्ण कुटुंबानं काय करायचं म्हणजे सगळ्यांनी खरं तर मेसेज ही असं हे करणं, मी प्रत्येकाच्या हातापाय पडून सांगतो, बाबा इतकं टोकाची भूमिका घेऊ नका. लढणं इथपर्यंत समजू शकतो, पण इतका टोकाची भूमिका घेऊन ही 4 लेकरं सगळा संसार उघड्यावर टाकायचा. एकदा आता समजा आता 4 दिवस तुम्ही आम्ही येतो जातो भेटतो, पुन्हा ह्या कुटुंबाकडे कोण येतं सांगा बरं? कोणतरी बघतं का तिच्याकडे पुन्हा काय होतं त्याचं? आज 200 लोकांना मी बघतोय काय त्यांची अवस्था आहे, लक्षात घेतो. ही एवढी एवढी आहेत लेकरं, यांचं भविष्य काय पुन्हा, ह्याचा विचार करा ना जरा. हे बघायला पाहिजे. ज्यांनी कोणी आपण करतो त्याच्यात ह्या लेकरांचं भविष्य सगळं उघड्यावर टाकून जायचं काय अधिकार आहे कोणाला, तुम्हा आम्हाला, ह्याचा विचार करा. हे होईल नाही मिळेल म्हणून जगायचं सोडायचं का? आपण जन्म घेतलाय म्हणल्यावर प्रारब्धात असेल ते घालणारच आहे ना.
टोकाची भूमिका घेणं हे सगळ्याला हातापाया पडून सांगतो मी, नका टोकाची भूमिका घेऊन घडतं चाललंय आता, हत्ती गेला शिपूट राहिला, त्यासाठी कशाला लेकरा बाळाला असं रस्त्यावर आणता, नका करू हे. बरं, ह्यांचा काय दोष आहे? हा, शिक्षा कोणाला देतो आपण हे सगळं करून? परिवाराला देतो ना. जे 2017-18ला झालेली पोरं 40 जण गेले आपली बलिदान दिलेले, त्याच्या आज अवस्था आहे गेलं का कोणी त्याच्या दारापर्यंत? हा, ह्याचा विचार करा थोडा, हे महत्वाचं आहे.